आकाडली शाबर ही कोंबडी, <laughs> कोंबडी आकाडली शाबेत.
मग
आजची रेसिपी आपली चिकन तंदूरी. तर कोंबडीला कट मारूया मित्रांनो, अशी जरा जरा डीप मारूया, तर म्हणजे कसं आपला मसाला चांगला मुरेल मित्रांनो.
फुल माखव.
बांधलंय मस्त सळलेलं आहे. आता मस्त आपण ते चूल पेटले हे इकडे.
शेवट आहे, शेवट आहे भाई, खरं शेवट आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Roshan Gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज पुन्हा एकदा आपण एक भन्नाट प्लॅन केला आहे. तर आता पुन्हा त्याच स्पॉटला पावलं आहे. ह्याच्या समोर आपण नजारा दिसत असेल, खूप मस्त वाटतं बघा. इकडं जो नजारा दिसतो बघायला, म्हणून आम्ही जास्त करून इकडे येतो. आपल्या ज्या पार्ट्यावर आपण करतो, सर्व पार्ट्या आपण इकडंच करतो. जे आपण नुसता मित्रांनो चिकन पार्ट्याच करतो आहे. पुढे नेक्स्ट टाइम आपण काहीतरी नाही नवीन नवीन काहीतरी नवीन ट्राय करायचा प्रयत्न करू. आपल्यामध्ये व्हेज कोण नाही यामध्ये, आहेत दोघं तिघं मित्र, पण त्यांना काय सुट्ट्या भेटत नाही, त्यांच्यामुळे आम्ही काय ना काही चिकनच्या नवीन नवीन रेसिपी बनवतो आम्ही. तर आजचा प्लॅन काय, आजची रेसिपी काय, तर आजची रेसिपी म्हणजे चिकन तंदूरी. तर आपल्याबरोबर आज आलेत तुषार आणि आपला सचिन धातोंडे.
माझ्या काय बरोबर नाही.
ते मागे तर सर्व पार्ट आपण तिकडे गेलेत. तर आज जरा स्पॉट आपण चेंज केला, आपण इकडे आलो बघा, ह्याच स्पॉटला पावले. इथं मस्त सावली बघा. तर मित्रांनो आजची आपला रेसिपी म्हणजे चिकन तंदूरी. आकाडली शाबर ही कोंबडी, <laughs> कोंबडी आकाडली शाबेत.
मग
काय कलेजी, एवढीशी कलेजी.
सही आहे पण
आता ह्यात काय व्हायचं आपला.
अरे माझा काय करणार, पोटा पण छोटा आला रे.
हेल्दी हेल्दी कोंबडी आहे.
हेल्दी आहे. अरे कवळी आहे ती भाई, मटन लय भारी द्यायला लागणार आहे.
तर आपल्याला हे तंगडी आहेत ना अशा बांधायच्या आहेत, आणि ही तंगडी आणि ही तंगडी अशी पकडून बांधायची.
बांधायच्या खड का
चला आता आपण ही कोंबडी मस्तपैकी जरा मस्त धुवूया मस्तपैकी.
कलेजी कमी पडली रे, ती छोटी होती ना कोंबडी रे.
कलेजी आपल्याला आज खूप कमी पडले बघा. तर मित्रांनो आता मस्तपैकी कोंबडी धुतले आणि आता हिला मस्त मसाला लावू सर्व, एवढे मसाले घेतले आपण. तंदुरी मसाला फक्त आणायला विसरलो आम्ही फक्त मित्रांनो. चिकन आपल्याला कट मारूया, जरा डीप मारूया, म्हणजे कसं आपला मसाला चांगला मुरेल मित्रांनो. आपल्याला कट मारले ना मित्रांनो. आता मस्त आता आपला मसाला तयार करूया आपण चिकन कोंबडी लावायला. थोडं दही घेतलं, अद्रक लसूणची पेस्ट थोडीशी, आता चिकन मसाला थोडासा घेतोय, लाल मसाला, तिखट मसाला म्हणजे आपलं, थोडी हळद टाकतो, थोडं तेल टाकतो आणि आपण मीठ पण टाकू थोडं.
ओके, कोंबडी साईडला होऊया, थोडा मसाला मिक्स करूया आपण यामध्ये. चला पुन्हा मस्तपैकी मसाला तयार झाला इकडे. तर चला मस्तपैकी त्या कोंबडीला आपण मसाला लावूया. चला ओके, ही आपली कोंबडी बघा मित्रांनो. तर आपण मसाला लावूया ना आता मस्तपैकी.
फुल माखव.
मस्त एकदम आतमध्ये मस्त भरूया मसाला, म्हणजे आतमध्ये मुरेल चांगला मसाला. आणि कापून कट मारले ना मित्रांनो, त्यामध्ये मसाला मस्त आतमध्ये जाईल मसाला. तर इथं कोंबडीला मस्त मसाला लागला, आता आपण बांधूया आता. हां ओके, ह्या कसं बसलं आता, आता मस्त मी बसले मित्रांनो, ही सळई घेऊन आले, त्यामध्ये मस्त मी बांधले आता मित्रांनो.
खतरनाक.
चला आता आपण कोंबडीला बांधूया मित्रांनो ह्याच्यावर. अरे बाबू काय हसेल. तर मित्रांनो आपण मस्त तंदुरी बांधून घेऊ इकडे तारेने, म्हणजे एकदम परफेक्ट बसेल त्यावर.
पण ते तिला किडनॅप केलंय.
<laughs> बोलतोय तुझ्या किडनॅप केलेला, काय पण नाही बोला जरी. तर मित्रांनो कोंबडीला मस्त बांधले पाहिजे यावर. आता मस्त तिथं आग पेटूया आणि ह्या कोंबडीला आपण रोस्ट व्हायला ठेवूया. मसाला मित्रांनो पूर्ण इथपर्यंत लागलाय, आता थोडासा मसाला लावून टाकू इथे आहे तो
आतमध्ये भरपूर.
मसाला मित्रांनो मस्त दाबून लागलाय मसाला, फक्त चांगली रोस्ट व्हायला पाहिजे, बाकी काय नाही. चूल पेटल्या पेटल्या मित्रांनो, इथं आग पेटल्या पेटल्या डायरेक्ट आपला तंदुरी आपली मस्तपैकी तिथं रोस्ट करायला ठेवायची. आपली तंदुरी रेडी येते. आता आपली कलेजीला मस्त मसाला लावून टाकूया.
मेन गोष्ट तर तीच आहे,
मेन गोष्ट आपली मित्रांनो ह्याच्याशिवाय आपली पार्टी ठेवायची.
अधुरी आहे.
<laughs> पहिली कलेजी, नंतरला काय ते पुढचं काम.
तू पहिलं खायला काय येणार आहे आम्हाला?
पहिली कलेजी.
हा बाई तेच बोलतोय.
आमचा प्लॅन होताच पहिल्यापासून की तंदुरी बनवायची, तर आज फायनल तो दिवस आला आहे. आणि आपली काही मित्रमंडळी येणार होती पण ते कॅन्सल झाली. आता आम्ही तिघंच आहे, तुषार आहे आणि सचिन आहे. तर आम्ही तिघंच तंदुरी आता दाव चांगला ताव मारू. <laughs> तर चला, तर मस्तपैकी आपली चूल पेटवतो आपण वाट बघतो इकडे. आता चिकन मस्त मारेट झालं आहे, तुला बांधलं आहे मस्त सळलेलं आहे. आता मस्तपैकी आपण ते चूल पेटले हे बघ इकडे. आता ह्या चुली मस्तपैकी आपण रोस्ट करायला एकदम परफेक्ट बनले बघा मित्रांनो चूल.
चोपडा फोन केला ना आमच्या पोरांना करतो.
आता आपला मस्त निकारे मित्र पडायला पाहिजे, बाकी काय नाही. निकारा पडायला पाहिजे आपलं जास्त जाड्या होलटे नाहीत, फक्त बारीक बारीक काट्यात नाही मित्रांनो, त्यामुळे जास्त निकारे पडणार नाहीत.
खतरनाक मजा येते ना पण.
तर मित्रांनो मस्त जर रोस्ट होते ते आता रोस्ट काय ठेवले खालती गॅस, आपले चूल पण चांगली पेटले बारीक बारीक, थोडे एकदा चांगले निकारे एकदा पडले ना मग टेन्शन नाही. थोडं निकारे जरा चांगले पडायला पाहिजे. लाकडं मित्रांनो जास्त जाडे नाहीत ना, जरा भुसकाट आहे लाकडांचं असं, म्हणजे जरा होलटावर असं जाडा असं लाकूड असतं ना तर चांगले निकारे पडले असते. पण आता निकारे ना आपल्याला ह्याच्या आगीवर रोस्ट करायला लागेल. तेल लावायला मित्रांनो आपण ब्रश तयार करतो इकडनं, केलीच्या पाण्याचा बघूया, ट्राय करूया <laughs> चांगला बनतं की नाही काय माहीत.
हो नॅचरल ब्रश बनेल रे.
तर मस्त ब्रश तयार केला मित्रांनो तेल लावायला आपल्यावर चिकनला. मस्त मित्रांनो कोंबडी इथं रोस्ट होते आणि आपला ब्रश इकडे ब्रश दे, आग नाही पेटवायची आपल्याला, निकर जास्त रोस्ट करायचं आहे.
ये ना ये सचिन.
त्यामुळे असं तेल सोडूया म्हणजे जरा मित्रांनो चांगली रोस्ट होईल. तर मस्त मित्रांनो रोस्ट असतो, आपण कलेजी भाजूया. तर मित्रांनो सचिन तो म्हणतो आपला मित्रांनो तंदुरी लक्ष देतोय आणि तो म्हणतो आपण कलेजी आपण भाजूया तो म्हणतो. तर मित्रांनो आपण कलेजी पण मस्त लावली आता काठीला. कोंबडी रोस्ट असतो, आपण मस्त कलेजी खाऊया, ही पटकन म्हणेल आपली कोंबडी मस्त इथं रोस्ट होते आणि आपण मस्त कलेजी भाजतो बघा तिथं मित्रांनो. आपल्याला पहिला मित्रांनो पार्टी कुठल्या पार्टी आपला कलेजी खाल्ल्याशी होणार नाही, कारण चुलीमध्ये कलेजी भाजून खायची मजा नाही मित्रांनो, वेगळीच मजा आहे. म्हणजे कलेजी मित्रांनो चिकनमध्ये खायला मजा येते तेवढी तेवढी म्हणजे चुलीमध्ये भाजून खायला मजा येते. सर्वांना चुलीमध्ये भाजून खायला मजा येते, म्हणून आम्ही असं करून चुलीमध्ये भाजतो, आम्ही चिकनमध्ये जास्त टाकत नाही, कारण कलेजी खायला मजा येते भाजून, चुलीमध्ये जे भाजून खायला मजा येते ना ती वेगळीच चव लागते जराशी. कलेजी मस्त मित्रांनो भाजले मस्त चुलीमध्ये, आता कलेजी घेऊन जाऊया चला. कलेजी मित्रांनो चुलीमध्ये भाजूनच खायला मजा येते.
मीठ दे ना मला.
तर मस्त मित्र आपल्या कलेजी इथं खाता आपण, तोपर्यंत आपल्या तिकडे कोंबडी मस्त रोस्ट होते तिकडे साईडला. चला कलेजी खाऊया, तोपर्यंत आपली रोस्ट होते कोंबडी.
टाक ना त्याच्यावर.
मीठ आहे अरे बा.
रोस्ट झाले बघ, हे बघ, हे रोस्ट झाले थोडीशी, काढून बघितली थोडीशी, बघ झाले थोडीशी रोस्ट,
नाथ खुळा, नाथ खुळा आईला.
थोडीशी बाकी आहे, थोडीशी बाकी आहे. आपली मस्त कोंबडी रोस्ट झालेली आहे इकडे आपली झाली आपली मित्रांनो तंदुरी इथं मस्तपैकी.
अरे
चला आता मित्रांनो आपण तंदुरी घेऊन जाऊया. चला हे बघ, हे बघ तंदुरी खतरनाक मित्रांनो तंदुरी आले. हां आता मस्त हिला सोडूया आपण. चला मग अशी बांधून ठेवली आपण तारेने, पळू नको त्याला म्हणून. आता सोडूया हिला आता. चला
शेवट आहे, शेवट आहे भाई, खरंच शेवट आहे, खरं सांगतोय
डायरेक्ट खायला सुरुवात, डायरेक्ट खायला सुरुवात. <laughs> आपला सेटअप पण लावून देत नाहीत.
भाई, खरंच सांगतोय सचिन.
तार सोडल्यात मित्रांनो मस्त की. आता आपली आता कोंबडी सोडूया, मस्तपैकी काढली बघा.
आता तिला परत सोड पूर्ण.
हा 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 मस्त रोज झाली आतमध्ये. आता मस्तपैकी आता खायला आता बसूया.
चला या जरा इथे. थांब थांब. हा ते अगं बाई,
मस्तपैकी लेग पीस घेतलाय, तो करपला असता मित्रांनो, खायला अजून मजा येते, कारण सर्व मसाले तिथेच लागलेले असतात.
आता मला दे.
आणि तुषार आता खाते बघूया. टेस्ट सांगा, टेस्ट सांगा, पूर्ण चावा, पूर्ण चावा. हा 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 कसा रोज झाला सांग मला. खतरनाक एकदम शेवट बनलेला आहे.
शेवट आहे, शेवट आहे, शेवट आहे.
चला आता आपण मग खाऊन बघूया. आता दुसरा मस्तपैकी लेग पीस, पूर्ण लेग पीस काढला दुसरा.
सेफ सेफ
आता चिकन लेग पीस लाईफमध्ये मित्रांनो म्हणजे फर्स्ट टाइम मित्रांनो आम्ही हे तंदूर केले.
सेफ आहे ना?
आता खाऊया.
मग अशी वरून लिंबू सोडला ना मित्रांनो, तर अजून मस्त टेस्ट आली, मजा आली. फर्स्ट टाइम केला, मला खूप मजा आली. आणि हा आमचा प्लॅन सक्सेस झाला पूर्ण. हा प्लॅन आमचा सक्सेस झाला पूर्ण, एकदम बेस्ट झाला, सर्वात बेस्ट. कारण तंदुरी आम्ही फर्स्ट टाइम खातो अशी रानामध्ये. अर्धी कोंबडी मित्रांनो संपली इथं खाऊ आता, अर्धी कोंबडी खाल्ली आहे, अजून अर्धी बाकी आहे. तर मस्त खाऊ आता पटापट आणि निघू इकडनं. जेवढा पण पार्टी केला त्यामध्ये मला ही बेस्ट वाटली पार्टी आम्हाला, तर खूप मजा आली. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबूया.